Shri Swami Samarth. Welcome back to my channel. संसार दोघांचाही असतो आणि हा संसार करत असताना नेहमी भांडणं होतच असतात असे नाही, तर कधी कधी भांडणे देखील होतात आणि कधी कधी आपण हॅप्पी देखील असतो. आज आमची का भांडणं झाली ते पुढे नक्की व्हिडिओमध्ये पाहूयात. तुम्हाला मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होते की शनिवार हा दिवस आमच्यासाठी खूपच स्पेशल असतो, बट आज माझ्यासाठी शनिवार हा वर्किंग दिवस ठरलेला होता. काम करून खूपच वैताग आला होता म्हणून रस्त्यावर गर्दी दिसली म्हणून तिथं आम्ही गेलो. आज आमच्या गावामध्ये धर्मरक्षक संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण होणार होते, त्यामुळे तिथे खूपच गर्दी झाली होती. ते सर्व काही पाहण्यासाठी आम्ही तिथे गेल्यानंतर बघितलं की खूपच गर्दी असल्यामुळे काहीच दिसत नव्हते. मी माझ्या नवरोबांना सांगितले की चला आता आपण जाऊया घरी, खूप काही कामे करायची आहेत, भूक पण लागलेली आहे आणि आज उपवास देखील आहे. त्यानंतर घरी यायला निघालो तर वाटेमध्ये आम्हाला केळाचे गाडे दिसले. घरी जाऊन जेवण बनवण्यासाठी खूपच वेळ लागणार होता म्हणून केळी घेतली. त्यानंतर आम्ही यायला घरी निघालो. माझ्या नवरोबांना म्हटलं की थोडा माझा व्हिडिओ देखील करून घ्या. घरी आल्यानंतर बघा काय काय हाल झालं होतं घरातलं.
कसं काय केलंय सांगितलंच नाहीस मला. गॅस पण ऑन करून ठेवलायस, काय वाफ यायला तू.
आता चालू केलंय ते, अजून करायचं आहे.
आणि व्हिडिओ पण केलायस तू, सरप्राईज दिलास का काय मला?
होय.
छान आहे.
माझा नवरा माझ्यासाठी इतकं करतो ते पाहून मला खूपच खूपच हॅप्पी वाटलं. खरंच माझा नवरा खूपच ग्रेट आहे. आज माझा उपवास होता, मला भूक लागली असेल या काळजीपोटी त्याने थोडं काही मला हातभार लावला. हे बघून मला खूपच खूपच छान वाटलं. खरंच माझ्यासारखा नवरा सर्वांना मिळो असे मला वाटते. कधी तर जेवण बनवतात आणि किचन सर्व काही घाणगीस करून टाकतात, असे करतात पुरुष. तुमच्याही घरी असे करतात का कोणी?
अरे काय सगळं टाकाटाकी केलास भरपूर. हे काय चाललंय, किचन कसं झालंय बघ इथं.
असं पहिल्यांदा करायचं असंच की.
जेवण बनवून झाल्यानंतर आम्ही दोघांनी मस्त असा व्हिडिओ शूट केला.
तुझं माझ्याकडे लक्षच नाही आजकाल.
काय झालं?
नवीन ड्रेस घातला बघितलाच नाहीस? कशी दिसालोय मी?
नवीन ड्रेस तर छान आहे आणि तू पण खूप छान दिसतेस.
Wow, thank you.
अशा प्रकारे आम्ही खूप Enjoy केला.